अजित दादा जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. अजित पवार साहेब मेले नाही आणि ते लवकरात लवकर महाराष्ट्रात एंट्री करणार, रॉयल एंट्री करणार. शिवाजी the boss ह्या पिक्चर वाणी नकाब लावून येणार आणि ज्याने कोणी ह्या नराधमानं कांड केलं ना त्याच्या ढुंगणातून रक्ताची धार पाडणार. सगळ्या महाराष्ट्रातला लोकांना असं वाटत आहे, है नाही का? तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. अजित दादा प्रेम करत असाल तर हा तर कमेंटमध्ये अजित दादासाठी काहीतरी दोन शब्द जरूर लिहा. आणि खोटं बोलून राहिलो सर, खरं बोलत असाल तर काहीतरी कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचा कमेंट माझ्यासाठी खूप लय महत्त्वाचा आहे. कारण जो दिवस अजितदादांचा अटळ ठरला होता तो दोन ते तीन महिन्यापासूनच त्याची प्लॅनिंग चालू होती की अजितदादाला खतम कसं करायचं, अजितदादाला खतम कसं करायचं, अजितदादाला खतम कसं करायचं. तर तुम्हाला वाटत असेल की हा जो घात झाला हा अपघात आहे, नाही, हा घात झाला आणि हा घात करण्यासाठी दोन ते तीन महिन्यापासून प्लॅनिंग चालू असेल दादा, कारण हा प्लॅनिंग ठरलेली आहे आणि याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये एक जण नाही आहे, मोठे मोठे मंत्री संत्री लोक असेल याच्यात. कारण अजितदादाचा घात करण्यात आला, उपमुख्यमंत्री होता, सर्वसाधारण माणसाला तो फायदा होणार नाही. फायदा कोणाला होणार? मोठ्या लोकांना होणार. कारण जे मोठ्या मोठ्या कांडमध्ये मोठे मोठेच लोक असतात, गरीब लोक नसतात. आणि ह्या अजितदादाच्या कांडमध्ये मोठे मोठे लोक आहे, गरीब लोक नाही. कळलं काय? आणि अजितदादा संग कोण कोण लोक गेले होते त्याचं सीसीटीव्ही फुटेज आलं नाही, कारण ते डिलीट मारलं. म्हणजे खरं आलं नाही पाहिजे जनतेच्या समोर, तर जनतेला चुत्या कसं बनवायचं ते बनवणं चालू आहे आपल्याला. अजितदादा संग किती जण गेले हे माहीत नाही, अजितदादा संग विमानात किती जळाले हे माहीत नाही. कळलं का? फक्त पाच पाच पाच. मग सहावा व्यक्ती सांगून राहिला, सहाव्या व्यक्तीची नोंद आहे. उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब म्हणतात त्या विमानात सहा जण गेले होते. मग सहा व्यक्ती नाही तर पाचच व्यक्ती, तर सहाव्या व्यक्तीनं उडी मारली का हवेतून? कोणी म्हणतात बारामतीचा जो सरपंच आहे त्यानं बघितलं का उडी मारत असताना. मग अजितदादानं उडी मारली असेल का हवेतून? कारण बारामतीची जनता आताही म्हणत आहे का अजितदादा जिवंत आहे आणि अजितदादा येणार म्हणजे येणार. बारामती जनता वाट बघत आहे, मी पण वाट बघत आहे दादा, मी पण तशी तुम्हाला तशी आस लागली आहे तशी मलाही आस लागली आहे का अजितदादा वापस येण्याची. आणि हे तुमच्या तोंडात पोतभर साखर पडो, माझं हे मत आहे. आणि तुम्ही नक्की झालं पाहिजे, अजितदादा वापस आले पाहिजे आणि अजितदादा उडी मारली मारली पाहिजे विमानातून, आणि हे माझं मत आहे.
पण काही समजून राहिलं नाही अजितदादा प्लेनमध्ये बसले का नाही, कारण भरपूर शंका आहे. अजितदादा ज्या प्लेनमध्ये चालले चढ बसले ते प्लेन हिरव्या रंगाचं होतं, जे फुटलं प्लेन बारामतीला ते लाल रंगाचं होतं. म्हणजे आता विचार करून राहिला की अजितदादा प्लेनमध्ये बसले की नाही बसले हेही मालूम नाही. मग म्हणजे माणूस कन्फ्यूज एवढा आहे की अजितदादासाठी की अजितदादा जिवंत आहे की नाही हे अद्यापही माहीत नाही कोणाला. माहीत आहे फक्त न्यूजवाल्यांना, कारण जी खरी न्यूज आहे हे अज अजिबात कोणाला माहीत नाही. आता आढळलं, रोहित पवार साहेबांना एक कॉन्फरन्स घेतली, तिथे सांगितलं त्यांना की अजितदादा खराच जीव गेला, तर लोकांच्या मनात खरोखर निर्माण झाली का सहानुभूती, खरीच अजितदादा जीव गेला असेल. पण बारामतीची जनता आहे की बारामतीची जनता अजून म्हणत नाही की अजितदादा मेले म्हणून अजितदादा येणार, शिवाजी बाबासारखी एंट्री करणार, रॉयल एंट्री करणार. आणि भरपूर लोकांनी असे व्हिडिओ बनवले होते की अजितदादा सांगतात बारामतीला चाललो, जातात पुण्याला, पुण्यावरून जातात मुंबईला, मुंबईवरून जातात फ्लाईटची तिकीट काढतात विदेशाची, फुरकून हवेत उडतात. खरं काय खोटं काय काहीच समजून राहिलं नाही. कारण हे अजितदादाचं प्रेम आहे, अजितदादानं काळजात प्रेम केलंय महाराष्ट्राच्या जनतेच्या, त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो दादा. कारण हे जे प्रेम आहे हे प्रेम कोणासाठी नसतात, हे फक्त एका व्यक्तीसाठी असतात आणि त्या व्यक्ती तो व्यक्ती म्हणजे अजित पवार साहेब. आणि महाराष्ट्राचा लाडका उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचा भाऊ उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब. आणि अजित पवार साहेब सारखा राजकारणातला योद्धा हा असा जन्माला कधी येणार नाही. मी तर एकच म्हणान, अजितदादा जिवंत आहे, महाराष्ट्राच्या काळजात जिवंत आहे, बारामतीच्या जनतेत जीवनच्या काळजात जिवंत आहे हेच म्हणणार मी. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा, अजितदादा जिवंत आहे की नाही. मला तर वाटते अजितदादा जिवंत नाही, तुम्हाला वाटते असेल नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला वाटत असेल तर मलाही वाटणार, मलाही सहानुभूती अजितदादा येणार म्हणून, मलाही आवडते की अजितदादा आले पाहिजे आणि मलाही पटल की अजितदादा कुणातरी नकाबमध्ये येणार. आज आहे महाशिवरात्री, महादेवाचं आज लग्न झालं होतं, तर त्या कारणामुळे मी तुम्हाला आजच सांगतो की महादेवाचं लग्न झालं होतं आज. आणि महादेवाला नतमस्तक होऊन मी माझं एकच म्हणणं आहे, हे महादेवा अजित पवार साहेबांना कोणा ना कोणातरी रूपात पाठव आणि ज्याने कोणी हे घात केला असन, घातपात केला असन, बदला घेण्यासाठी. तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा दादा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये अजितदादाबद्दल काहीतरी थोडंसं लिहा. कारण ज्या विमानात